Audio Jungle.
कामानिमित्त बाहेरगावी गेलेल्या कुटुंबाच्या राहत्या बंद घराच्या दरवाजाची कडी कोयंडा कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला. आतमधील सामानाची उचकापाचक करून घरातील कपाटामधून अठ्ठावन्न हजार रुपये चोरून नेले. ही घटना भिंगार येथील सोलापूर रोडवरील एम I R C या गेट क्रमांकाच्या सहा समोरील कर्नल परब स्कूल या ठिकाणी एकोणतीस एप्रिल ते सहा मेच्या दरम्यान घडली आहे. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये ज्योती आदिनाथ खिळे, वय वर्ष बत्तीस, राहणार M I R C gate क्रमांक सहा समोर कर्नल परब स्कूलजवळ भिंगार यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं की, फिर्यादी खिळे हे काही कामानिमित्त एकोणतीस एप्रिलला कुटुंबासह बाहेरगावी गेल्या होत्या. गावाकडील कामं आटोपून त्या सहा मेच्या दरम्यान परत आल्या तर त्यांना त्यांच्या दरवाजाचं घराच्या दरवाजाचं कडी कोयंडा कुलूप तुटलेलं दिसलं. त्यांनी आत जाऊन पाहिलं असता त्यांना घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं. बेडरूममधील कपाट उघडे असल्याचे दिसले. त्यांनी कपाटाची पाहणी केली तर कपाटाच्या आतील कप्प्यामध्ये ठेवलेले अठ्ठावन्न हजार रुपयांची रोकड दिसून आली नाही. यावरून त्यांनी खात्री झाली की फिर्यादी हे बाहेरगावी गेलेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून आतील सामानाची उचकापाचक केली आहे. सामान अस्ताव्यस्त फेकून कपाटातील कप्प्यामध्ये ठेवलेले अठ्ठावन्न हजार रुपये चोरून नेले असून या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलिसांनी ज्योती खिळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, चा तीनशे प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार पठारे करीत आहेत.
Audio Jungle.